नाना भाऊ, बदलापूर प्रकरणाचा जो आरोपी होता त्याचा एन्काऊंटर झाल्याची माहिती समोर येत आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे तुमची या संदर्भात?
या घटनेमध्ये जे काय ऐकायला मिळतात की त्यांनी पोलिसांची बंदूक हिसकून स्वतःच खुदकुशी केली, पोलिसांच्या झटपटीमध्ये त्याच्यावर एन्काउंटर झाला, अशा पद्धतीच्या बातम्या पुढे येतात. अजूनपर्यंत याच्यामधले सगळे आरोपी पकडले गेले नाही. या घटनेला महिनो महिने उलटले आणि आरोपी कुठे गेलेत बाकीचे ते त्यांचा पता नाही. आता योगायोगानं या शाळेचे संचालक मंडळ हा आर एस एस आणि बीजेपीचा असल्यामुळे त्याला वाचवण्यासाठी हा सगळा आटापिटा केला जातो काय, या निमित्तानं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की माननीय उच्च न्यायालयाचे सिटिंग जजच्या माध्यमातून या घटनेची सखोल चौकशी होऊन वस्तुस्थिती पुढे आणून याच्या या घटनेमधला एकही आरोपी सुटला गेला नाही पाहिजे, त्याच्यावर कडक कारवाई केली गेली पाहिजे, ही मागणी Congress पक्षाची या ठिकाणी आहे.
आपल्याला संशय वाटतंय या संपूर्ण घटनाक्रमकडे पाहता?
बिलकुल तुम्हाला एक स्वाभाविक आहे की ज्या जिल्ह्यात ही बदलापूरची घटना झाली त्या जिल्ह्यातले मुख्यमंत्री आहेत, तिथं मोठ्या प्रमाणात अशा घटना होतात आहेत. महाराष्ट्रामध्ये लहान मुली आणि महिला आता सुरक्षित नाही अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. आपल्या नागपूर शहरामध्ये पार्डीमध्ये या पद्धतीची एक घटना झाली. लहान मुलीवर अत्याचाराचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले असं चित्र आपण पाहतो आहे. आणि त्याच्यामुळे एखाद्या घटनेमध्ये सगळ्या आरोपींवर कडक कारवाई केली पाहिजे, त्यांना फाशीवर चढवलं पाहिजे, काय केलं पाहिजे ही भूमिका आहे. कोणालाही वाचवायचं काही कारण नाही, पण सरकार काय आरोपींना वाचवायला निघालेली आहे. या घटनेमधला हा जो मूळ आरोपी होता तोच आता नाही, त्याला एन्काउंटर झालं की खुदकुशी झाली की काय झालं याच्यावरती अजूनही वस्तुस्थिती पुढे येत नाहीये. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला पाहिजे असेल तर आमचा या सरकारवर भरोसा नाही. हे सरकार या राज्याच्या लहान मुलींवर किंवा महिलांना न्याय देऊ शकत नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून माननीय न्यायालय, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या माध्यमातून ही चौकशी व्हावी ही मागणी Congress पार्टीची आहे.
हो, पोलिसां हो पोलिसांच्या याच्यामध्ये निष्काळजीपणा दिसतोय का? ज्या कुठेतरी बंदूक हिसकावून.
काही नाही, याला मूळ प्रश्न पोलिसांचा निष्काळजीपणा कुठेही नाही.
त्यांना आमचा आरोप अनेकदा राहिलेला आहे. ती वस्तुस्थिती अशी आहे की पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या सगळ्या या या सगळ्या घटनेच्या मागे त्यांचा हात आहे. ते काय काय ऑर्डर देतात, काय काय करतात, त्याची सगळी माहिती आमच्याकडे आहे. त्यामुळे पोलिसांचा निष्काळजीपणा नाही, पोलीस महासंचालक आणि सरकार या सगळ्या दोघांचाही याच्यामध्ये सहभाग आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये कोणालाही आता यांच्यावर भरोसा राहिलेला नाही आणि म्हणून आमची जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे. अशा घटनेमध्ये न्यायालयीन चौकशी होते, पण आज आम्ही मागणी करतोय की उच्च न्याय माननीय उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या माध्यमातून ही सगळी चौकशी व्हावी आणि जेणेकरून एकही आरोपी सुटू नये आणि या घटनेला कोणालाही पाठीशी घालायचं काम झालं नाही पाहिजे. ही भूमिका Congress पक्षाची आहे.
गांभीर्याने घेतलं नाही, संवेदनशीलपणे हाताळलं नाही. ही घटना फार मोठी घटना होती. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र आणि देश हादरला होता. लोकांमध्ये प्रचंड संताप होता, राग होता. त्यामुळं रेल्वे रस्ता रोखण्याचं काम झालं, मोठे आंदोलनं झाली, पोलिसांनी लाठीमार केला. हे सगळं त्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये छोट्या छोट्या बालिकेवर झाले अत्याचारानंतर उसळलेली परिस्थिती होती. आरोपीला अटक करताना अक्षम्य दिरंगाई पोलिसांनी केली, त्याला वाचवण्याचाही प्रयत्न झाला. ज्यावेळेस ही घटना संस्था चालकांच्या लक्षात आणून दिली, संस्था चालकांनी सुद्धा ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, लगेच पोलिसाकडे रिपोर्ट दिली नाही, कारण ते सत्ता सत्तेशी संबंधित होते, ते भाजपचे काही पदाधिकारी होते की आर एस एसशी संबंधित होते, अशा प्रकारची त्यावेळेस चर्चा होती. आणि म्हणून या प्रकरणामध्ये अद्यापही या कारण पोस्कोमध्ये जो कोणी आरोपीला सहकार्य करेल त्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की तो सुद्धा आरोपी ठरतो. आणि संस्था चालकांनी तर पालकांनी तक्रार केल्यानंतर सुद्धा ते प्रकरण पोलिसांकडे दिलं नाही, म्हणजे सगळे संस्था चालक त्या ठिकाणी आरोपी आहेत. एक प्रेस रिपोर्टर सत्यता दाखवते, तिला विचारलं जातं की तुझ्यावर बलात्कार झाला का, आणि त्या प्रेस रिपोर्टरवर गुन्हे दाखल केले जातात. हे कोण करतं? हे सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर करतं, गृह खात्याच्या इशाऱ्यावर झालेली कारवाई आहे. आणि म्हणून हे या आरोपीला अटक करताना दिरंगाई झाली. अटक केल्यानंतर त्याला आरोपी म्हणून एखाद्या पोलीस कस्टडीमध्ये असलेल्या, पोलीस रिमांडमध्ये असलेल्या आरोपीला फार पोलिसांनी व्यवस्थित सांभाळायचं असतं. ठीक आहे, कोर्टाचे आदेश आहेत की ते हातकडी घालू नये, हात बांधून नेऊ नये, दंड पकडून नेऊ शकतो आपण, त्याच्यापासून सुरक्षित ठेवू शकतो. पोलिसांनी आता मला माहिती मिळाली की पोलिसांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याच्यावर गोळीबार केला अशी माहिती मिळते. याचाच अर्थ असा आहे की त्या मुख्य आरोपीला संपवून इतर आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न पोलीस करतायत का? पोलीस करतायत म्हणजे गृह खातं करताय का, शासन करताय का, अशी शंका घेण्याची त्या ठिकाणी पूर्णतः शक्यता दिसते आहे. आणि म्हणून माझी आमची मागणी आहे की या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी. हे सगळं प्रकरण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आणावं आणि उच्चस्तरीय चौकशी करावी. अन्यथा आम्ही उद्यापासून राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री या सगळ्यांना निवेदन देऊन उद्यापासून या प्रकरणाची सखोल चौकशीची आणि न्यायिक चौकशीची मागणी करणार आहोत. जर सरकारने यामध्ये वेळ काढूपणा केला केला तर मात्र आम्ही न्यायालयाचा दरवाजा सुद्धा ठोठावू, पण ह्या प्रकरणाच्या तळापर्यंत गेलं पाहिजे आणि ज्या आरोपींना वाचवण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला, जे पदाधिकाऱ्यांशी सत्तेशी संबंधित होते, त्या प्रकरणाचा उलगडा होणं हे आमचं आता काम असणार आहे आणि आमची मागणी असणार आहे.
जरूर बता सकते हैं कि कुछ लोगों को बचाने की काम होते जा रहे हैं. इस पर पूरा सस्पिशन है, शक है, कैसे यह हो गया. इतना दिन से उनका स्टेटमेंट नहीं लिया था. बॉम्बे हाई कोर्ट ने इसके ऊपर अपने वक्तव्य दिया था. एक बहुत दिनों से के, से कुछ भी नहीं हुआ था. जिसको जब भी इसे अरेस्ट किया, उसके स्टेटमेंट नहीं लिया, कोई काम उसके ऊपर कोई कार्रवाई नहीं हुआ. और आज बोल रहे कि वो रिवॉल्वर लेके आ, किसी को मारा तो एनकाउंटर हुआ. ये विश्वसनीय नहीं है. इसके ऊपर जरूर एक सिटिंग जज के नेतृत्व में आ, इसका पूरा जुडिशियल इंक्वायरी करना जरूरी है.
अभी तक गृह मंत्रालय की तरफ से कोई स्टेटमेंट नहीं आया कि उसने एनकाउंटर हुआ या उसने खुद कराया गया, ऐसा कोई स्टेटमेंट नहीं आया.
नहीं नहीं, ये तो फेक एनकाउंटर है. आप हम लोग दावा के साथ बता सकते हैं, जो इसके पीछे जो जो लोग हैं, बाकी का जो कल्प्रिट्स है, उसको बचाने की काम होते जा रहे हैं. एक बड़ा साजिश है, इसलिए इसके ऊपर जुडी सिटिंग जज के नेतृत्व में जुडिशियल इंक्वायरी होना बहुत जरूरी है.
सर, नागपुर के पारडी में भी ऐसी एक घटना हुई थी बदलापुर जैसी, तो डेप्यूटी चीफ मिनिस्टर भी नागपुर से ही है, होम मिनिस्टर भी नागपुर के, फिर भी ऐसी चीजें.
आगे हाँ, बिल्कुल कोशिश हो रही है.
बीजेपी फिर को बचाने की कोशिश कर रही है.
महाराष्ट्र में जो बदलापुर में जो घटना घटी थी, जिस घटना में चार वर्षीय लड़की के ऊपर अत्याचार किया गया था, उसका जो आरोपी था अक्षय शिंदे, वो उसको जब पुलिस लेके जा रहे थे, उसके दोनों हाथ बांधे थे. ऐसी हालत में किस प्रकार से पुलिस की रिवॉल्वर छीन के वो खुद के ऊपर गोली दाग सकता है, आत्महत्या कर सकता है, इसके ऊपर यकीन करना मुश्किल है.
ये जब घटना जिस स्कूल में घटी थी बदलापुर में, वो स्कूल भारतीय जनता पार्टी के एक नेता की थी करके चार पांच दिन वो घटना को दबाने की सरकार ने कोशिश की और अभी जिस प्रकार से अक्षय शिंदे का एनकाउंटर किया गया, उस पर से इस, ये बात की शंका आ रही है कि भारतीय जनता पार्टी की स्कूल होने के कारण और ये बात आगे बढ़ना नहीं चाहिए, उसके लिए इसको हमेशा के लिए अक्षय शिंदे को हटा दो करके ये एनकाउंटर हुआ क्या, इसके बारे में भी शंका है. असलियत जनता के सामने आने को होना, इसलिए ये पूरी घटना की रिटायर्ड हाईकोर्ट जज के द्वारा चौकसी होना चाहिए. सरकार के जांच, जो भी सरकार की जांच रहेगी, इसके ऊपर कोई किसका भरोसा नहीं है, क्योंकि शुरू से जो महाराष्ट्र में जो भारतीय जनता पार्टी की सरकार है, ये पूरा मामला दबाने की कोशिश कर रही है करके रिटायर्ड हाईकोर्ट जज के इससे पूरी इस घटना की जांच होना चाहिए, ये हमारी मांग है.